एक काळ होता तेव्हा फक्त मुंबईच नाही तर अख्खा देशच एका नावाने भयभीत होत होता. आज आपला दिवस कुठल्या नव्या घटनेने सुरू होणार या भय निर्माण करणाऱ्या विचाराने मुंबईच्या दिवसाची सुरुवात होत होती. चित्रपटात खलनायक नसेल तर तो चित्रपट आपल्याला बघायला आवडत नाही, कारण खलनायक हा फक्त एका चित्रपटापुरताच मर्यादित असतो अशी साधारण आपली मानसिकता असते. मात्र तोच खलनायक जर का प्रत्यक्षात आपल्यासमोर उतरला तर नक्कीच कोणालाच ते आवडणार नाही. पण एकाने मात्र खरंच खरा खलनायक कसा असतो हे दाखवून दिलं. ते गुमनाम असणारं नाव म्हणजे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम. ज्या मुंबईत त्याने आपले अनेक व्यवसाय सुरू करत कोट्यावधींची उलाढाल केली, त्याच मुंबईला त्याने बॉम्बस्फोट घडवून आणत हादरवून सोडले आणि कुणाच्या हाती न लागता अंडरग्राऊंड झाला. तसं बघायला गेलं तर कुठल्या ना कुठल्या कारणामुळे दाऊद इब्राहिम चर्चेत असतोच, परंतु सध्या अख्खा सोशल मीडिया दाऊद इब्राहिमच्या नावाने गाजतोय. कारण कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याच्यावर विषप्रयोग होऊन तो कराचीतील एका रुग्णालयात शेवटच्या घटका मोजतोय अशा बातम्या सध्या जोर धरताना दिसत आहे. जो दुसऱ्यांचा गेम करण्यात माहीर होता त्याचाच कोणीतरी गेम करण्याचं धाडस केलंय, ही मोठी गोष्ट आहे. परंतु विषप्रयोग झाल्याचा दावा अजूनही कोणी केलेला नाही. देश सोडून पळून गेलेला दाऊद आधी दुबईत आणि नंतर आता पाकिस्तानात असल्याचे सांगितले जाते. परंतु दाऊद इब्राहिम आमच्याकडे आहे हे मान्य करण्यास पाकिस्तान मात्र साफ नकार देतो. 1993च्या साखळी बॉम्बस्फोटात मुंबईला उद्ध्वस्त करणारा मास्टर माइंड दाऊद इब्राहिम याच्यावर विषप्रयोग झाला असल्याच्या बातमीला अजूनही पाकिस्तान किंवा भारत सरकारकडून दुजोरा देण्यात आलेला नाही. मात्र तरीही ही बातमी खरी असण्यामागे अनेक अशा घटना घडल्याचे सोशल मीडियावर दिसतंय. आता यातली मोठी घटना म्हणजे खुद्द पाकिस्तानच्या पत्रकारानेच दाऊद इब्राहिमची ही बातमी व्हायरल केली. तिचं नाव आहे पाकिस्तानची युट्यूबर आरजू काझमी. तिच्या व्हिडिओद्वारे ती म्हणते की अशा बातम्या येत आहेत की भारताचा नागरिक असणारा दाऊद इब्राहिम याच्यावर विषप्रयोग झाला असून सध्या तो कराची येथील रुग्णालयात दाखल आहे. ही बातमी न्यूजमध्ये येताच पाकिस्तानमधील इंटरनेट सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली असून पूर्ण सर्व्हर डाऊन आहे. हे सर्व्हर डाऊन होण्यामागे दाऊद इब्राहिम बद्दलची कुठलीच बातमी व्हायरल होऊ नये हे कारण असू शकतं असं तिचं म्हणणं आहे. आता स्वतः पाकिस्तानच्या मैदानातून ही बातमी आल्यावर दाऊद पाकिस्तानमध्ये असल्याची आणि त्याच्यावर विषप्रयोग झाल्याची घटना बरोबर आहे की नाही हे कोणीच नाकारू शकत नाही. भारतासह अमेरिकेतल्या मोस्ट वॉन्टेड अतिरेक्यांच्या यादीत दाऊद इब्राहिमचा समावेश आहे. अल कायदा ही स्वतःला इस्लामसाठी जिहाद करणारी संघटना मानते. इस्लाममधील मित्रतेला एकत्र करून इस्लामला विरोध करणाऱ्या विरुद्ध लढणे हे प्रत्येक मुस्लिमाचे कर्तव्य आहे असे अल कायदा मानते. थोडक्यात काय तर इस्लाम विरोधात असलेल्या किंवा इस्लामाला धोका असणाऱ्या प्रत्येक देशाविरुद्ध एकत्र येणे हे जगातील प्रत्येक मुस्लिम धर्मियांचे कर्तव्य आहे असे अल कायदा म्हणते. अल कायदाला मदत करत असल्यामुळे अमेरिकाही दाऊद इब्राहिमच्या शोधात आहे. यावरच ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया देताना स्पष्टपणे सांगितलं, दाऊद इब्राहिममुळे पाकिस्तानचे हाल हे अडकित्यात सुपारी असल्यासारखे झाले आहेत. कारण अधिकृतरित्या पाकिस्तान हे मान्य करू शकत नाही की दाऊद इब्राहिमला त्यांनी आश्रय दिलाय. त्याचबरोबर हा विषप्रयोग भारतानेच केला असा उलटवार करण्यासही त्यांना जागा शिल्लक नाही. संपूर्ण जगासमोर पाकिस्तानचे पितळ उघडं पडू नये त्यामुळेच त्यांनी इंटरनेट सेवा बंद करून टाकल्या आहेत असंही ते म्हणाले. ह्या सगळ्या गोष्टींना खूप वर्ष लोटून गेली आहेत, पण काही प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतात. एवढं सगळं करूनही आज दाऊद इब्राहिम जिवंत आहे, तो पकडला गेला नाही. एवढी कडक सुरक्षा तैनात असूनही तो देशाबाहेर गेला कसा? भारतातील मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांपैकी एक असलेल्या दाऊदचा संघटित गुन्हेगारी, दहशतवाद आणि अंमली पदार्थांची तस्करी यासह विविध गुन्हेगारी कारवायांशी संबंध आहे. मुंबई बॉम्बस्फोटातील त्या हल्ल्यात 250हून अधिक जणांना आपला जीव गमवावा लागला होता आणि हजारो लोक जखमी झाले होते. तरी देखील आता इतकी वर्ष उलटून सुद्धा दाऊद इब्राहिमचे काळे धंदे अजूनही सुरूच आहेत. मुंबई बाहेरून सुद्धा तो आपले धंदे अजूनही चालवतोच आहे. सध्या बातम्या येत असतात तरी देखील त्याला पकडण्यात यश आलेलं नाही. ओसामा बिन लादेन हा कुख्यात गुंड सुद्धा पाकिस्तानमध्येच लपून बसला होता. जेव्हा अमेरिकेला याची खबर लागली त्यावेळेस अमेरिकेने त्याला पाकिस्तानमधील अबोटाबाद येथे जाऊन त्याच्या घरात घुसून मारले. हे भारताला का जमत नाही? नक्कीच भारतही तितकाच ताकदवान आहे, परंतु भारत हा कायद्याच्या अखत्यारीत चालणारा देश आहे आणि भारत आणि पाकिस्तानमधील अजातशत्रुपणा आणि नेहमीच तणावाचं असलेलं वातावरण हे मूळ कारण आहे की भारत ठोस पुराव्याशिवाय पाकिस्तानला धारेवर धरू शकत नाही. आता प्रश्न पडतो, अशा लोकांचे काळे धंदे का चालतात? तर प्रत्येक गोष्टीमागे एक तरी गोष्ट लपलेली असतेच. अंतर्गत भारतातच असे काही लोक असतील की त्यांची दाऊद इब्राहिमच्या इशाऱ्यावर भाकरी भाजत असावी आणि म्हणूनच अशा गुप्त यंत्रणांमुळे दाऊद इब्राहिम हा भारताबाहेर जाऊन पसार होऊ शकला. शेवटी काय, तर इथल्या राजकारण्यांच्याच मदतीने त्यांच्याच हातावर तुरी देऊन दाऊद इब्राहिम पळून गेला. महाराष्ट्रातील शरद पवारांपासून ते अगदी भाजप, शिवसेना, काँग्रेस, ओवेसी यांच्यापर्यंत दाऊद इब्राहिमचे राजकारण्यांशी संबंध जोडण्यात आलेले आहेत. शरद पवार, नवाब मलिक, प्रफुल्ल पटेल हे तर सगळ्यात मुख्य नावं आहेत. नुकतंच विधानभवनात भाजपचे आमदार नितेश राणे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नाशिकमधील नेते सुधाकर बडगुजर यांच्यावर असा आरोप केला की दाऊद इब्राहिमचा साथीदार सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर हे एका पार्टीत सहभागी झाले होते. सलीम कुत्ता हा दाऊद इब्राहिमचा साथीदार असून 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी आहे. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला सलीम पॅरोलवरती बाहेर येत होता. त्याचवेळी एका पार्टीत सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर एकत्र आले होते असा आरोप निलेश राणेंचा आहे. या पार्टीचे फोटो आणि व्हिडिओ असलेला पेनड्राईव्ह निलेश राणेंनी विधानसभेत दाखवत कारवाईची मागणी केली. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत चौकशी करण्याचे आदेशही दिले आहेत. अनेकदा अनेकांनी शरद पवारांवरती दाऊद इब्राहिमचे संबंध असल्याचे आरोप केले, मात्र यातले कुठलेही आरोप कायद्याच्या कसोटीवर टिकले नाहीत. नवाब मलिक यांचा दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचे आरोप तर अजूनही ताजेच आहेत, त्याबाबत वेगळं सांगण्याची गरज नाही. नवाब मलिक हे पूर्वीच्या आघाडी सरकारच्या काळात मंत्री असताना त्यांनी दाऊद इब्राहिमच्या साथीदारांची मालमत्ता कवडीमोल भावाने विकत घेतली असा आरोप फडणवीसांनी केला होता. देवेंद्र फडणवीस यांनी आरोप केले होते की नवाब मलिक यांनी मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सरदार शाहवली सलीम पटेल यांच्याकडून जमीन विकत घेतली. मलिकांनी कोट्यवधी रुपयांची जमीन केवळ 30 लाख रुपयांना विकत घेतली. या प्रकरणात सुद्धा त्यांना एकदा अटक झाली होती. मात्र अजूनही त्यांच्यावरील आरोप सिद्ध झालेले नाहीत. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांच्यावर ड्रग्ज माफिया इक्बाल मिर्ची याच्याशी संबंध असल्याचा आरोप झाला होता. इक्बाल मिर्ची हा कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचा उजवा हात मानला जायचा. 2013 साली मिर्चीचा मृत्यू झाला. एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावरही दाऊदशी संबंध असल्याचे आरोप झाले होते. झालं असं होतं की दाऊदच्या कॉल लिस्टमध्ये 10 भारतीय नंबर होते. त्यापैकी एक नंबर एकनाथ खडसेंचा असल्याचा दावा आपच्या नेत्या प्रीती मेनन यांनी केला. परंतु या प्रकरणात खडसेंना क्लीन चिट दिली गेली होती. दाऊद इब्राहिमने आपल्या गुन्हेगारी वृत्तीतून अगदी सगळ्यांनाच अडकवलं होतं. मात्र माध्यमातील वृत्तानुसार सध्या दाऊद इब्राहिमच अडकलेला आहे. त्याच्यावर कोणत्या तरी अज्ञाताने केलेला विषप्रयोग त्याला चांगलाच महागात पडला आहे. नक्कीच कोण आहे तो सायलेंट किलर ज्याने थेट दाऊद इब्राहिमलाच मरणाच्या दारात नेऊन ठेवले आहे, याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे.